आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे वाटणी. काबाड कष्ट करून शेतकऱ्याने आपल्या दोन्ही पोरांना चिक्कार शिकवलं. त्यानंतर त्या दोन्ही पोरांनी वाटणी करताना त्या शेतकऱ्याचे काय हाल केले या कथेमध्ये मांडलेले आहे. काबाड कष्ट करून आबानं दोन पोरं वाढवली, लहानाची मोठी केली. पोरांना खायला प्यायला दूध पाहिजे म्हणून त्यांनी म्हैसही पाळली, कारण विकतचं दूध किती पुरायचं ह्या हिशेबाने त्यांनी म्हैस पाळली होती. पोरं तालमीत लोळायची आणि घरी येऊन दूध दुभतं खारीक खोबऱ्याच्या खुराकावर ताव मारायची. अशा लाडात वाढलेल्या पोरांचं धूमधडाक्यात लग्न आबाने करून दिलं. सुना त्यांना मॉडर्न विचाराच्या मिळाल्या होत्या. पूर्वी सासवा सुनांना त्रास द्यायच्या, त्यांचा छळ करायच्या, जाचाट करायच्या. पण अलीकडे काळ बदलला. सुना सासवांना छळायला लागल्या. प्रसंगी घराबाहेरही काढायला त्या कमी पडत नाहीत. काही सासू सुना मायलेकीसारख्या असतील तो काळ वेगळा, पण सुनाकडून त्रास सहन करण्याचे नशीब आबाची बायको सगुणाच्या वाट्याला आले होते. सगुणा खूप लवकर उठायची, म्हशींचं शेण काढायची, अंगण झाडून काढायची, भांडी घासायची, आंघोळीला पाणी गरम करायची. दिवस चांगला वर आल्यावर सुना मात्र आरामात उठायच्या. तरीही त्या उठून म्हणायच्या,
अजून कसं काय नाही झालं सासूबाई? किती वेळ झाला सूर्य उगवून? लवकर व्हायला पाहिजेत कामे पटपट.
मोलकरीसारखं काम करून सुनांचं बोलणं ऐकून घ्यावं लागायचं बिचारीला. बिचारी सगुणा चुपचाप कामं करायची. खूप सारं कष्ट करता करता सगुणाने एक दिवस हे जग सोडलं. सगुणा होती तोपर्यंत आबाचं सगळं ठीक चाललं होतं. सकाळी सकाळी दुधाचा गरम चहा मिळायचा. दिवस थोडा वर आला की लगेच गरमागरम भाकरी, भाजी, दूध, ताक हवं ते त्यांना मिळायचं. पण सगुणा गेली आणि आबांचं सगळं काही बंद झालं. आता सूर्य डोक्यावर आला तरी आबाच्या जेवणाचा पत्ता नसायचा. आबा उगीचच दारात बसून राहायचा. त्यांना वाटायचं कोणती तरी सून त्यांना आत जेवायला बोलवायची. वाट बघून बघून ते थकून जायचं. पोटात भुकेने कावळे ओरडायचे. मग आबाला दम निघायचा नाही. तेवढ्यात आबा म्हणायचेत,
सुनबाई, स्वयंपाक झाला असला तर वाढ की जेवायला, मला खूप भूक लागली आहे.
लगेचच त्यातली एक सून आबाला म्हणाली.
म्हातारपणात कशी काय भूक लागते काय माहिती या म्हाताऱ्याला. उठलं सुटलं सकाळ सकाळी दारात येऊन बसतंय आणि जेवायला वाढा म्हणतंय.
आबा सोडून बाकी सगळे सकाळी सकाळी पोहे, शिरा किंवा उपीट असा गरमागरम नाश्ता करायचे. त्यामुळे त्यांना भूकच लागायची नाही. दुपारी जेवलं आणि न जेवलं त्यांना काही फरकच पडायचा नाही. पण आबा मात्र बिचारा नाश्ता न केल्यामुळे त्याचा जीव कासावीस व्हायचा. त्याच्या पोटामध्ये भुकेने कावळे नाचायचे. शिळंपाळं जे असलं ते ताटात घालून सुनबाई ताट आबापुढे आपटायची आणि म्हणायची,
गिळा आता गिळा.
आबांचं तसं खूप वय झालेलं होतं. वाढलेला घास गिळवत नव्हता, तसाच तोंडातून फिरायचा. सगुणाची आठवण यायची. आबा कसं तरी चार घास पोटात ढकलायचा आणि बाहेर निघून जायचा. गावातल्या पारावर, चौकातल्या कट्ट्यावर, मारुतीच्या देवळात, नाहीतर गावाकडच्या चिंचेच्या किंवा वडाच्या झाडाखाली जाऊन तो निवांत बसायचा. तिथेच थोडा वेळ तो लोळायचा. आबांना आता खूप उदास उदास वाटायचं. त्यांना जगणं नकोसं झालं होतं. मोठी लेक नाही म्हणून दोन्ही सुनांना ते लेकीसारखे मानायचे, पण दोघेही एक शब्द देखील बोलत नव्हते आबासोबत. घरात घरपण राहिलंच नव्हतं. एखादा कोणी बाहेरचा आला आणि आबाला विचारला, काय आबा बरं आहे का? त्यावर आबा लगेच उत्तर द्यायचे,
होय बाबा, बरं आहे या म्हातार वयात सगळं व्यवस्थित चाललंय बघ.
मनातलं दुःख जीवाभावाचं कोणाजवळ बोलायचं तर ते आता कोणी उरलंच नव्हतं. आबा मनातल्या मनात कुटत राहायचं. आता आबाच्या दोन्ही पोरांनी कुरकुर करायला चालू केली होती. रोज त्यातला एक ना एक जण आबाजवळ येऊन म्हणायचा,
आबा आता बस झालं की, वाटणी तरी करून द्या आमची, आमचं आम्हाला वाटून द्या की.
त्यावर बिचारा आबा लगेच म्हणायचा,
अरे पोरांनो, काय वाटायचं, जे आहे ते तुमचंच आहे. गुणागोविंदानं राहावा, शेतामध्ये पिकवा आणि जे काय असेल ते घ्या की वाटून. वाटणी कशाला पाहिजे तुम्हाला?
परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून दोन्ही पोरांना मात्र वाटणी करून घ्यायची घाई झाली होती. तसं बघायला गेलं तर आबाला जवळपास वीस एकर रान होतं. नवरा बायको म्हणजेच आबा आणि सगुणा दिवसभर राबत होते, कष्ट करायचे. दिवस म्हणायचे नाहीत, रात्र म्हणायचे नाहीत, ते राब राब त्या रानामध्ये रामायचे, घाण गाळायचे आणि चिक्कार उत्पन्न काढायचे. दोन्ही पोरांना असं वाटत होतं की वाटण्या झाल्या की आपापला संसार चालू होईल, काहीतरी करून दाखवता येईल, कमवून दाखवता येईल, गावात नाव होईल. त्यामुळे शेत, घर, सोनं नाणं, पैसा अडका हे ते वाटून मागत होते. पण आबा मात्र आज उद्या आज उद्या करत ढकलत होता. दोघांनी एकत्र राहावं हीच आबाची इच्छा होती. त्यांना आबा वारंवार म्हणायचा,
अरे पोरांनो, वाटण्या कशाला पाहिजेत तुम्हाला? हवं असेल तर तुम्ही कामाधंद्यांसाठी वेगवेगळ्या गावात राहावा, पण सणासुदीला एकत्रच या या ठिकाणी. वाटण्या कशा हवेत तुम्हाला?
शेवटी धाकट्या पोराने एका दिवशी गावातले पाच पंच गोळा केले. थोरल्यानेही त्याची चार माणसं आणली. आबांचा आता नाईलाज झाला होता. घरातली भांडीकुंडी, कापडलत्ता, होतं नव्हतं ते बाहेर आणलं आणि वाटणी सुरू झाली. त्यातला एक पंच म्हणाला,
हे ताट थोरल्याला, हे ताट धाकट्याला, हे भांडं थोरल्याला, हे भांडं धाकट्याला.
अशी भांड्यांची वाटणी झाली. त्यातला दुसरा पंच लगेच म्हणाला,
ही सतरंजी थोरल्याला द्या, एक धाकट्याला द्या, एक चादर थोरल्याला, दुसरी धाकट्याला.
आता पंच एक एक वस्तू करून वाटण्या समान करत होत होते. त्यातल्या तिसऱ्या पंचाने एक फाटलेलं घोंगडं उचललं आणि तो हसत म्हणाला,
याचं काय करायचं? हे फाटलेलं आहे आणि एकच आहे, फाडून टाकायचं आणि याची अर्धी अर्धी वाटणी करायची का?
त्यावर त्यांचा थोरला पोरगा म्हणाला,
नको नको, फाडायची काही गरज नाही. हे आबाला राहू दे, हातराय पांघरायला येईलच की, फाडायची काय गरज आहे?
त्यावर दुसरा पंच, बर ठीक आहे, हे द्या फाटलेलं घोंगडं आबाला, असं म्हणत त्याने ते घोंगडं आबाकडे सरकवलं. तेवढ्यात गोट्यातून म्हैस ओरडण्याचा आवाज आला. जणू ती म्हैस म्हणत होती, माझं काय करायचं? तिच्यापुढे गवताची काडी देखील नव्हती. एकानं म्हशीकडे हात करून विचारले, म्हशीचं काय करायचं? त्यावर त्यातला एक पंच म्हणाला,
म्हैस तर एकच आहे, दोन असत्या तर दोघांना एक एक दिली असती, पण इथे तर लयच मोठा प्रश्न आहे बघा.
त्यावर त्यातला एक पंच विनोदात म्हणाला,
दोघांना अर्धे अर्धे वाटून द्या की, घेऊ देत अर्धी अर्धी.
आता बाकीचे सर्व पंच खो खो हसत होते. त्यावर एक पंच म्हणाला,
होय गड्या, दोन तुकडं केलेलंच बरं, दोघांना मग समान वाटणी होऊन जाईल बघ. पुढचा भाग थोरल्याला आणि मागचा भाग धाकट्याला. म्हणजे थोरल्यानं वैरण खाऊ घालायची आणि धाकट्यानं दूध काढायचं. वा रे वा.
असं म्हणत पंच आता सगळेच हसत होते. त्यावर बिचारा आबा म्हणाला,
त्याची काही गरज नाही, मी मोकळाच आहे की. म्हशीला मीही वैरण पाणी घालतो, वाटलं तर हे दोघं दूध घेऊ देत, मला काही तशी दुधाची गरज नाही.
अशा प्रकारे म्हैशीची वरण पाणी झाडलोट आबांनी करायची आणि दूध दोघा मुलांनी घ्यायचं हा निर्णय पंचांनी दिला. आता होता घराच्या वाटणीचा प्रश्न. आबांची दूरदृष्टी खूप चांगली होती. त्यामुळेच त्याने घराचे बांधकाम करताना समान वाटण्या व्हाव्यात या हिशोबाने खोल्या बांधल्या होत्या. दोन्ही पोरांसाठी आत बाहेर अशा दोन खोल्यांचे नियोजन त्यांनी पहिलेच करून ठेवले होते.
त्यावर त्यातला एक पंच म्हणाला,
ही खालीकडची बाजू थोरल्याला आणि वरची बाजू धाकट्याला. झाली घराची वाटणी.
त्यावर लगेच दुसरा पंच म्हणाला,
आणि आबाचं र, आबानं काय करायचं? राहायचं कुठं, झोपायचं कुठं?
त्यावर आबा लगेच म्हणाला,
नको नको, देऊळ आहेच की. देवासोबत मी गप्पा मारेन आणि देवळातच झोपून जाईल. मला आता घराची काहीच गरज नाहीये.
अशा प्रकारे घराची वाटणी झाली होती. आता राहिली होती शेताची वाटणी. त्यावर एक पंच म्हणाला, आबाकडं वीस एकर जमीन आहे, त्यातली आठ एकर थोरल्याला, आठ एकर धाकट्याला आणि राहिलेली चार एकर आबाच्या नावावर असू दे की, आबाचं पण नाव राहू दे की उतार्यावर. तेवढ्यात धाकटा मुलगा म्हणाला,
आबाच्या नावावर कशाला पाहिजे? दहा दहा एकर करून टाका की सरळ. आबाचं आता किती राहिलंय? पुन्हा खातेफोड करायला तलाट्याकडे जावा, तालुक्याला जावा, तहसीलदाराला भेटा, हे हेलपाटे कशाला पाहिजेत? जे काय आहे ते एकदाच दहा दहा एकरमध्ये निपटावा की.
पुन्हा आबा आपल्या रडक्या स्वरात म्हणाला,
पंचसाहेब, पोरगा बरोबर बोलतोय. कशाला ती परत खातेफोड, हे सगळं झंझट? करून टाका दहा दहा एकर दोघी पोरांच्या नावावर आणि मला मोकळं करा आता.
अशा प्रकारे शेताची वाटणी झाली. पैसा अडका, सोनं नाणं काही आबाकडे नव्हतंच. जे सोनं होतं ते आबाच्या बायकोने सगुणाने अगोदरच दोन्ही सुनाच्या अंगावर घातलं होतं. अशा प्रकारे सर्व वस्तूंची समान वाटणी झाली. पण एका पंचानं मुद्दा उपस्थित केला.
वाटणी झाली खरी, पण आबानं जेवायचं कुणाकडं? का त्यांनी हवेवर जगायचं?
ही गोष्ट खरी होती. आबांनी खायचं काय? सगळे पंच एकमेकाकडे पाहू लागले. दोन्ही पोरं एकमेकाकडे आणि हळूच आपल्या बायकाकडे पाहत होती. बायका नकळत नकार दर्शवित होत्या. दोघांपैकी एक जणही जन्मदात्या पित्याला मी खाऊ घालतो हे म्हणण्यासाठी तयार नव्हता. तेव्हा एका पंचाने तोडगा काढला. आबा सकाळी थोरल्याकडे जेवेल आणि संध्याकाळी धाकट्याकडे जेवेल, हाय का कबूल? दोन्ही पोरांनी होकारार्थी माना हलवल्या. अशा प्रकारे आबांच्या जेवणाची वाटणी झाली आणि पंच आपापल्या घरी निघून गेले. समान वाटण्या झाल्यामुळे दोन्ही पोरं आणि दोघा पोरांच्या बायका खूप आनंदी होत्या. कर्तृत्व नसताना आयत्या वडिलोपार्जित इस्टेटीमध्ये त्यांना हिस्सा मिळाला होता. आबांची मात्र खाण्यापिण्याची आबाळ होऊ लागली. सकाळी थोरल्याच्या दारात आणि रात्री धाकट्याच्या दारात अशी त्यांची वेळ आली होती.
सुना नुसतंच घरात मिरवायच्या, पण आबाला जेवण कधी टायमावर द्यायच्याच नाहीत. आबानं जेवायला मागितलं तर त्या लगेच म्हणायच्या,
उठसूट म्हातारं जेवायला मागतंय. सकाळ संध्याकाळचं याला काय भान नसतंय. कधीही येतंय आणि द्या जेवायला म्हणतंय.
अशा त्या चिडक्या आवाजात आतमधून पुटपुटायच्या. आबा कसंतरी चार घास खाऊन बाहेर निघून जायचे. रात्री जेवायला जायची इच्छा त्यांची नसायचीच, पण कधी कधी नाईलाज म्हणून ते जायचे. कधी जेवायचं तर कधी तसंच उपाशी देवळात घोंगड्यावर झोपायचं. दिवस कसा तरी जायचा, पण रात्र त्यांना जाता जात नसायची. एखादं दुसरं माणूस देवळात यायचं. रामकृष्ण हरी, जय हनुमान मारुतीराया म्हणून हात जोडायचा. आबाजवळ थोडं टेकायचा, थोडं बोलायचा आणि निघून जायचा. रात्री आबा एकटाच असायचा. आला दिवस ढकलला पाहिजे हेच त्यांच्या मनामध्ये होते आता. आबा आता आजारी पडला होता. त्यांच्या अंगामध्ये खूप ताप भरला होता. छाती भरून आली होती. सारं अंग खूप ठणकत होतं. आबा खोकत खोकत देवळाच्या कोपऱ्यात पडून राहायचा. देवापुढे केवळ एक तेलाचा दिवा मिणमिणत होता. बाकी सगळीकडे अंधारच अंधार होता. आबा खोकत होता. तेवढ्यात त्या गावचे गुरुजी देवापुढे उभं राहून दर्शन करत होते. खोकल्याचा आवाज ऐकून त्यांनी विचारलं.
कोण आहे तिकडे अंधारात?
आबांनी गुरुजीचा आवाज ओळखला. आबा गुरुजींना म्हणाला.
का हो गुरुजी, काय झालं? मीच आहे.
गुरुजींना आवाज ओळखीचा वाटला.
कोण? आबा? आबा आहे का तुम्ही? होय होय गुरुजी, मीच आहे.
आबा बोलला. त्यानंतर गुरुजी म्हणाला.
आबा, तुम्ही इकडं काय करताय अंधारात या?
गुरुजी जाऊन आबाजवळ बसलं. जीवाभावाचा माणूस म्हणून आबांनी सगळा इतिहास गुरुजींना सांगितला. वाटण्या झाल्या, मुलांचं दुर्लक्ष, सुनांचं बोलणं, साऱ्या गोष्टींचं रामायण आबांनी भडभडून सांगितलं. आबांचं मन मोकळं झालं. भरून आलेलं आभाळ आता ओसरलं होतं. आबा डोळे पुसत पुसत शेवटी गुरुजीला म्हणाला.
गुरुजी, जगण्यात काय राम नाही बघा आता. म्हातारपण कुतारपण सारं सारखंच असतं बघा. आता मेलेलं बरं, आता हे जग सोडलेलंच बरं.
आता गुरुजींच्या डोळ्यातही पाणी आले होते. कारण एकेकाळचा आबांचा रुबाब त्यांना आठवला. गावात केवढा दरारा होता, किती मान होता. आबा रस्त्यानं चालला तर नमस्कार केल्याशिवाय पुढचा माणूस जात नव्हता. सगळा गाव पोसायची आबाची ताकद होती. दारात आलेला माणूस कधीच रिकामा गेला नव्हता. अशा आबांची होती ती एका काळची रुबाब.
त्यावर गुरुजी म्हणाले,
आबा, तुम्ही काळजी करू नका. तुमची दोन्ही पोरं माझ्याच हाताखाली शिकली ती. मी त्यांचे कान धरतो आणि त्यांना चांगलंच बजावतो आणि ते तुम्हाला घरी घेऊनही जातील. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
त्यावर बिचारा आबा म्हणाला,
नको नको गुरुजी, तसं काही करू नका. कुणाची पोरं आणि कुणाचं घर, मला आता तिकडं जायचंच नाहीये.
त्यावर गुरुजी म्हणाले,
आबा, असं निराश होऊन अजिबात बोलू नका. मला काय करायचं तुमच्या दोन्ही पोरांचं ठाऊक आहे. मी त्यांना आताच बघून घेतो बघा.
असं म्हणत गुरुजी तिथून निघाले. थोरला नुकताच जेवण करून ओट्यावर तंबाखू मळत बसलेला होता. अंधारातून कोणीतरी येत असल्याचा अंदाज घेत असतानाच एकदम साक्षात गुरुजींना पाहून तो म्हणाला,
कोण गुरुजी? या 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 या, आज कशी काय वाट चुकलीत तुम्ही इकडे?
गुरुजी म्हणाले,
आलो सहज फिरत फिरत, बघू म्हणलं कोण कोण आहे घरी.
गुरुजींना सतरंजीवर बसायला त्यांनी जागा दिली. गुरुजी बसले. बायकोला पाण्याचा तांबा आणण्याची ऑर्डर त्याने दिली. सुरुवातीला इकडच्या तिकडच्या गुरुजींनी गप्पा केल्या. गुरुजी असे दाखवत होते की ते अजून आबांना भेटलेच नाहीत आणि त्यांनी त्या मुलाला प्रश्न केला,
आबा कुठं दिसत नाहीत, बाहेर गेलेत का?
त्यावर मुलगा म्हणाला,
असतील की देवळात, तिथे झोपले असतील.
त्यावर गुरुजी म्हणाले,
घरी येत नाहीत का ते आता झोपायला?
त्यावर तो मुलगा म्हणाला,
कधी येतात कधी नाहीत, त्यांच्या मनावर असते बघा सगळं गुरुजी.
मग गुरुजीने जरा हळूच आवाजात त्या मुलाला विचारले,
नव, आबानं तुला सांगितली की नाही अजून?
त्यावर तो मुलगा आश्चर्याने म्हणाला,
कशाच हो गुरुजी?
त्यावर गुरुजी म्हणाले,
पैशाचा आणि सोन्याचा हंडा कुठं पुरून ठेवलाय ते अजून तुम्हाला सांगितलं नाही वाटतं.
त्यावर तो मुलगा म्हणाला,
याबद्दल तर आम्हाला आबा कधी काही बोललेच नाहीत.
त्यावर गुरुजी अजून रंगवून सांगू लागले,
सोन्याच्या कांडी आणि चांदीचे रानछाप रुपये, येडा का शाना आहेस तू? अरे काय आबाचा रुबाब होता त्या काळी, किती धान्य पिकवायचे ते. आबाजवळ लय सोनं आणि पैसे आहेत ती, ते त्याने कुठंतरी पुरवून ठेवलं आहे. अरे येड्यानो, आबाला गोड गोड बोला, चांगलं पिंगलं खायला घाला आणि त्यांच्याकडून उकळून घ्या की आबानी हे पैसे आणि सोनं कुठू कुठू ठेवलं आहे.
आता थोरल्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला होता. त्याला गुरुजीचं म्हणणं पटलं होतं. त्याला आबांची कारकीर्द आठवली. तोवर म्हणाला,
होय होय गुरुजी, तुमचं बरोबर आहे. आबा एका काळी खूप दानशूर होते आणि खूप पैसा होता त्यांच्याकडे.
तसा त्या थोरल्या मुलाने गुरुजी गेल्यानंतर सगळी हकीकत आपल्या बायकोला सांगितली. दोघांचं काहीतरी बोलणं झालं आणि सकाळीच थोरला मुलगा देवळाकडे निघाला. त्यानंतर तो म्हणाला,
अहो आबा, झोपलाय काय? चला की घरी, आंघोळी करा, चहा पाणी घ्या आणि नाश्ता पण करा. उठा लवकर.
त्यावर आबा कणत कणतच म्हणाला,
नाही रे पोरा, लय अंग दुखतंय बघ, असंच पडून राहू वाटतंय इथं.
त्यावर मुलगा म्हणाला, चला घरी, गरम गरम पाण्याने आंघोळी करा, आंघोळी केल्यावर बरं वाटेल तुम्हाला. आज दिवस कुणीकडे उगवलाय हेच आबांना कळत नव्हतं. कधी दोन शब्द गोडीनं न बोलणारा पोरगा आज प्रेमानं घरी येण्याचा आग्रह करीत होता. आबा कसं तरी लटपटत घरी निघाला. तर मग सुनबाईने लगेच गरमागरम पाणी आंघोळीला दिलं, लाईफबॉय साबण दिलं. रोज विहिरीवर थंड पाण्याने आंघोळी करणाऱ्या आबांना आज गरमागरम पाणी आणि सुगंधित साबण मिळाला होता. लगेच आबांना गरमागरम कांदा पोहे, त्यानंतर दुपारी जेवायला अशी योजना या सुनबाईंनी केली होती. आज आपला भाऊ आबांची इतकी का सेवा करतोय हे धाकट्या भावाला कळतच नव्हतं. त्याच दिवशी गुरुजींनी धाकट्याला चौकात गाठलं आणि आबाजवळच्या सोने नाणे पैशाबद्दल सांगितलं आणि हे थोरल्याला माहीत आहे हेही सांगितलं. आता धाकट्या पोरालाही कळले की हा थोरला मुलगा कशासाठी एवढी त्यांची सेवा करतोय. रात्री जेवण झाल्यावर थोरल्यानं आबाला जवळ बसून विचारलं, आबा, तो सोन्याचा आणि पैशाचा हंडा कुठे पुरून ठेवलाय हो तुम्ही? त्यावर आबा म्हणाला,
अरे लेका, कुठलं सोनं आणि कुठलं पैका? तुम्हाला लहानाचं मोठं करता करता सगळं गेलं बघ. तुमची थाटामाटात लग्न झाली, तुमच्या शिक्षणाचा खर्च, त्यातून कुठला रे पैसा उरणार?
आबा तसं सांगायचे नाहीत असं थोरल्याला वाटलं. अजून आबाला चांगलं सांभाळलं पाहिजे असं थोरल्या मुलाला वाटत होतं. धाकटा थोरल्याचं बारीक निरीक्षण करत होता. दुसऱ्या दिवशी लवकर सकाळी धाकटा देवळात गेला. आबा, चला की घरी, आंघोळी करा, नाश्ता करा, जेवण करा. सगळं थोरल्याच्या इकडेच करणार का? माझ्याकडे करणार नाही का? असं धाकटा मुलगा म्हणत होता. आता आबालाही कळायचं बंद झालं होतं. दोन्ही मुलांमध्ये एवढा अचानक बदल कसा झाला हेच त्यांना कळत नव्हतं. त्या दिवशी आबा धाकट्या पोराकडे आंघोळ, जेवण, नाश्ता हे सगळं उरकून घेतलं. शेवटी रात्री धाकटा मुलगा आबाला म्हणाला, नव्ह आबा, तो सोन्याचा हंडा आणि पैसे तुम्ही कुठे ठेवलेत मला सांगा की. आबांनी परत तेच उत्तर दिलं,
अरे लेकानू, कसला सोना आणि कसला हंडा? तुम्हाला वाढवता वाढवता माझी पाक छड्डी फाटून गेली आणि माझ्याकडे कुठला रे हंडा आणि सोना?
धाकटा विचारात पडला. आबा तसं सांगायचे नाहीत ही त्याची समजूत झाली. अजून थोडं आबाला जपलं पाहिजे असेच धाकट्या पोराला वाटत होतं. आता आबाचे दिवस खूप चांगले चालले होते. रोज सकाळी साबणाने आंघोळ, चमचमीत नाश्ता, गरमागरम जेवण, कधी धाकल्याकडे कधी थोरल्याकडे असे आबाचे जीवन चालले होते. प्रत्येक दिवशी पैसे आणि सोन्याच्या हंड्याविषयी पोरं विचारत होते, पण आबा ते त्यांना सांगतच नव्हता, कारण आबाकडे तसं काही नव्हतंच. अखेर पंधरा दिवस उलटून गेले होते. खाऊन पिऊन आबा आता गुटगुटीत झाला होता. पण आबा पैसे आणि सोन्याच्या हंड्याविषयी काहीच सांगत नव्हता. आता पोरांचं परत आबाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. एके दिवशी आबा पुन्हा आजारी पडला. आबांच्या अंगात आता मात्र प्राण उरला नव्हता. आबांना उठता बसता येत नव्हतं, नीट बोलता येत नव्हतं. पुढच्या ओसरीवर कॉटवर आबा पगडून होता. ते बेशुद्ध झाले होते. दोन्ही मुलांना आणि सुनांना खूप दुःख झाले होते. आबा मरतील याचे नव्हे, तर आबांनी हंडा कुठे ठेवलाय हे त्यांना जाणून घ्यायचे होते. आबा जर मेले तर ते राज राजच राहील असेच चौघांना वाटत होते. थोरला मुलगा लगेचच धावत डॉक्टराकडे गेला. जादा फीस देऊन तो डॉक्टरांना घेऊन आला. औषधाचा उपयोग होत नव्हता तरी डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर साहेब, आबांना काही करा पण बोलतं करा. डॉक्टरांनी विचार करून सांगितलं, बोलतं म्हणजे नेमकं कसं काय करायचं? एक इंजेक्शन दिल्यावर थोडंसं बोलतील, पण त्याला पाचशे रुपये लागतील. त्यावर दुसरा मुलगा म्हणाला, पाचशे का हजार रुपये घ्या, पण आबांना थोड्या वेळासाठी बोलतं करा. डॉक्टरांनी आता पाचशे रुपयाचं इंजेक्शन दिलं होतं. दोन्ही मुलांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. थोरला उशाला, धाकट्या पायथ्याला उभा होता आणि त्यांच्या बायका आपापल्या नवऱ्याच्या पाठीमागे तोंडाला पदर लावून उभ्या होत्या. आबांची थोडीशी हालचाल झाली. आबांनी डोळे उघडले. किलबिल्या डोळ्यांनी नजर इकडे तिकडे फिरवत आबा पाहत होते. थोरला आबांच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, आबा बोला की, काय सांगायचं आहे ते सांगून टाका. इकडे तिकडे पाहून काही न बोलताच आबांनी डोळे मिटले, शांत पडून राहिले. मग धाकटा मुलगा पुढे सरकला. डॉक्टर, मीही पाचशे रुपये देतो, जरा जास्त औषध भरा आणि एक मोठं इंजेक्शन द्या, म्हणजे आबा जास्त वेळ बोलतील. डॉक्टरांनी जरा जास्त औषध भरून आबांना इंजेक्शन दिलं. पावर जास्त असल्यामुळे आबांनी चटकन डोळे उघडले. थोडीशी हालचाल झाली, ओठ थरथरले. धाकटा आबांच्या कानापाशी जाऊन म्हणाला, आबा बोला की आबा, काय सांगायचं आहे तुम्हाला? आबांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यांनी उजवा हात वर केला आणि दोन बोटं वर केली. ओठ थरथरले.
त्यावर एक मुलगा म्हणाला, काय म्हणता आबा, दोन हंडे आहेत का तिकडे? आबांनी नकारार्थी मान हलवली. आता आबाच्या अंगामध्ये जीव आला होता. दोन बोटे वर नाचवीत आबा हळू अस्पष्ट आवाजात पुटपुटले.
अरे पोरांनो, कुठला हंडा आणि कुठलं काय? मी तुमच्या लग्नाला गुरुजीकडून दोन हजार रुपये उसने घेतले होते, ते अजून परत केले नाहीत मी. तू एक हजार आणि तू एक हजार असं करून गुरुजींना दोन हजार देऊन टाका, तरच माझ्या आत्म्याला शांती लाभेल.
अशा प्रकारे जाता जाता शेवटच्या क्षणी आबांनी दोन हजार रुपयाची वाटणी केली आणि त्याने डोळे मिटले.